तुम्हाला दादा समाजभूषणा पुरस्कार देतोय, कशाला, मी काय केला? पण याचं कार्य तुम्हाला माहितीये की आगरी सेवा संघाचे हा जो आपला सामाजिक महोत्सव घेतो आपण, तो महोत्सव घेताना पहिली ह्याची तारीख घ्यावी लागते आपल्याला की दादा तू अवेलेबल आहेस का, कारण दादाचा बिझनेस आहे. आज दादा या सामाजिक उपक्रमात आपला जो साऊंड सर्व्हिस आहे तो संपूर्ण ती जबाबदारी वन साइड दादा हँडल करत असतो. आणि मुळात कुठलंही मानधन न घेता दादा आणि त्याची पोरं दिवस रात्र आपल्यासाठी काम करत असतात. आणि समाज बांधवांचं एवढं तरी आपलं कर्तव्य बनतंय की थोडासा तुमचा गौरव व्हायला पाहिजे. समाजभूषण आहे, त्याच्यापेक्षा तुमचं मोठं व्यक्तिमत्व होतं. काय तुमचं कार्य ग्राउंड लेवलला. दादाबद्दल सांगायला झालं तर वयाच्या 12व्या 13व्या वर्षापासून प्रत्यक्ष कुटुंबाची जबाबदारी घेतली. वडिलांसोबत जो त्यांचा साऊंडचा व्यवसाय होता, दादा प्रत्यक्ष त्यांच्यासोबत जात होते. दादाला म्हटलं काय मी हाफ पॅन्ट होता होतो तिथे, तर दादाचा हा मोठा आली, त्या बक्षिसांच्या पैशातून त्यांनी त्यांचं शिक्षण पूर्ण केलं. त्याच्यानंतर त्यांनी पोलीस दलात प्रवेश केला. पोलीस दलात प्रवेश करून नंतर की नाही बाबा गव्हर्नमेंट जॉब लागला मला, मी तितक्यावर नाही थांबणार. ओपन मधून PSI ची परीक्षा त्यांनी दिली आणि त्या पोलीस सब इन्स्पेक्टर पदावर कार्यरत झाल्या. खूप मोठी गोष्ट आहे. त्यांनी टाळ्या होऊन जाऊ द्या बाया, कसल्या कशाला बसल्या तुम्ही, ही उपलब्धी आहे, लक्षात घ्या. पोलीस कॉन्स्टेबल पदावर की मला गव्हर्नमेंट जॉब भेटला, आता कशाला मी बघू, आता झालं लग्न माझा. तितक्यावर न थांबता पोलीस सब इन्स्पेक्टर पदावर कार्यरत झाल्या. पोलीस सब इन्स्पेक्टर पदावर न थांबता आज त्या आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. API आहे, assistant police inspector, crime branch, Namjoshi मार्ग. आणि त्या पोलीस दलात नुसत्या नाव त्याने BA, BA, LLB, LLM बरोबर मी बोलतोय ना, चुकत असेल तर थोडे मला करेक्ट करा. LLM सारख्या डिग्रीज घेऊन त्या पुढे मला नक्की आत्मविश्वास आहे या API पदावर पण नाही थांबणार. आपल्या घरातली बाई अजून कुठेतरी मोठ्या पदावर जाईल, नक्की जाईल. ताई, मला तुमच्याकडे आज या व्यासपीठावर आहे आणि मी सांगतो या समाजाच्याच व्यासपीठावर तुमचा मला सत्कार करायला आवडेल. तर मी सर्वांना विनंती करतो, ललिता पिंगळे या आपल्या घरातल्या मुलीचा त्याने कौतुक करायचं आहे.
संतोष मांढरे यांना. तसं करू नका, त्याच्यापेक्षाही चांगला कार्यक्रम होणार आहे. पूर्ण काय होऊन जाऊ द्या.
तुमची सर्वांची नावं आहेत ना? सर्वांची नावं.
हा, तर ती त्यांची ओळख आहे असे. आणि विविध कुठल्याही प्रश्न असतील आपले सामाजिक, तर ते त्यांचे युट्यूबच्या माध्यमातून ते करत असतात. कॉन्ट्रॅक्टर म्हणून तेवढ्यावर नाही थांबत आहे, पण समाजाविषयी अत्यंत चळवळ जेव्हा 2 वर्षापूर्वी आले, अरे मलाही आगरी सेवा संघाचा तुमच्या आजीव सभासद व्हायचं असे आहे, तर ते तेव्हा नंतर 2 वर्षापूर्वी आगरी सेवा समाजाचे सभासद झालेले होते. तर मी पद्माकर म्हात्रे यांना विनंती करतो की संतोष म्हात्रे यांचा उद्योगरत्न म्हणून सन्मान करायचा आहे.
Out, out, out. मस्त. पुढे पुढे करा. नाव काय, नाव काय? शर्मिला.
नाही हा? काय इकडे घावली बोलता? काकीच्या हातावर काकीची फाटकन टाकली तिकडं. चालक काकी चालू गाडीचे. बाय माझे. लक्ष्मी पाटील आउट झालेले आहेत.
वहिनी बसा. आ? नाव काय? पूनम म्हात्रे. भाई, वहिनी बसल्या. आ? अध्यक्ष, सुनच गेली नाही बाहेर. आ? ती पण तिने बॉक्स लगेच तिच्या हातात. इकडं थोडासा जरा काहीतरी घपला झालेला आहे. काय, कुठं थांबलेला? तांडेल. बाईक येईल. दीपेश, दीपेश कुठं आहे? काकीच गावली, काकीच गावली. ये.
छम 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 छम.
वा, सावरकर. बसा मग.
शांताबाई, शांताबाई.
सविता भगत.
तुम्ही आउट झाला ना की लगेच मागे जा.
या, नाही, नाही, जमायचं नाही.
लगेच मागे जा.
अक्षय.
ए, पुढे जाऊ दे.
गेली बायको.
शांताबाई, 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 अगं शांताबाई.
तुम्हीच.
मागे, मागे, मागे. चालू कर, चालू कर. मागे, मागे, चालू आता, चालू. ए, ए, चल, चालू कर.
बाय नीलम, तूच कशी गवलीस.
चालू कर गाणी.
गोरी गौरी मांडवा खाली, गोरी गोरी गौरी मांडवा
2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं थांबा, थांबा. कसली घाई तुम्हाला? बाया तर मोजूचे कधी राहिल्या त्या, काय नुसतं बाक्सच फिरवायचं आहे. काही नाही जाम. किती बायका मोजून घ्या, लेडीज मोजून घ्या. ते तुमचीच करत ठेवा. हा बॉस बरं नाही, पैसे तर पैसा वाटता, पोरा पण चमकता ना काका, बरं आहे. हा 32 ना, दोन जणींना आपटूया, मग दुसरा राऊंड घेऊ. आ काय बरोबर नक्काला दोन जणी, आ 32 जण आहे, राहू दे. 8 8 काय करायचा, दोन जणींना पाठवायचा घरी. नाही जलताव नाही रे त्यांच्यावर. हा हा जलता, हा हा बोलता आगरी आहे मी. भाव दादाच लहानलास. हा त्याच्यासाठी पण ज्या आऊट झाल्यात महिला त्यांच्यासाठी पण आपण वेगळा राऊंड घेतोय. नवरा पाहिजे फक्त, तसा नाही चालायचा. हा नवरा असेल तर आपण एक राऊंड घेऊ, चान्स आहे. एकच साडी नाही आणले, 5 आणल्या, करतस काय? किती किती काय करायचंय? 2 उरवा, चला याच्यातनं 2 उरवा, चला फिरवा बॉक्स.
टंटाना वाजला वाटाणा शिजला, टंटाना वाजला वाटाणा शिजला, हाडान दुखती या दाढ सजनी रसा रसा वाढ.
माझी प्रेमाबाय प्रेमाबाय कौली कशी.
रसा वाढ. टंटाना वाजला वाटाणा शिजला, हाडान दुखती या दाढ सजनी रसा रसा वाढ. हाडान दुखती या दाढ सजनी रसा रसा वाढ.
अय्या अय्या इंगन भाऊ वहिनी गेली, आता काय करायचा? चला 30 झाल्या कधी घाई घाला करता झालाच नाही, घेताय बोलू ना राहुल. हा मस्त मेकअप केलास बाया, जामच भारी. नाही मेकअपचं पैसे तर होऊ दे वसूल. हा 30 जणींमध्ये आपण दुसरा राऊंड घेऊया. चला
ज्या जेवढं राहिलं ना त्यांनी एका साईडला या.
या मेरला या, या मेरला या. हा घेऊ तू, घेऊ घे. हा जोऱ्या नका बनू, हा राहू दे, वेगवेगळ्या या घरन एक तरी सारी येईल नाही. हा सांगतोय, मैत्रणी असेल तर हात सोरा, नाही तर ती लाव नाही ना तू लाव नाही. ती बाहेर सांग.
या साईडला, या साईडला आणि या साईडला मिळून 12 जणी उभा राहा. हा,
किती एक सेकंड, जे आउट झाले त्यांचे कोण नवरे आहेत का इथे? हाय का हसतान? हाय बायको, हा काकीसला हाणली नाही?
एक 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 एक. जेव्हा मी बॉटल बोलेल ना तेव्हा ती बॉटल उचलायची आणि जी उचलेल ना ती विनर, म्हणजे ती
टकलं नका फोरू सांग.
पुढच्या फेरीत. हा,
दोघी जण ही एकदम बसती, एकदम बसतील.
जसं आपण रुमालाचा गेम खेळतो, आपण त्यांना असं चकवून चकवून त्याच्यानंतर आपण रुमाल उचलतो.
कायू खरा डोकं नका फोरू. सांगतो, एक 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 डेमो द्या त्यांना जरा, डेमो द्या, डेमो द्या, कळू दे त्यांना. एक बोलतात ना,
कोपर, खांदा आणि बॉटल असं बोलणार. तर बॉटल बोलले की तुम्ही बॉटल उचलायचा. डोका, कोपर, खांदा आणि बॉटल.
डोका गेल्यावर काय रिएक्शन करायचे ते पण सांगा त्यांना.
रिएक्शन म्हणजे बॉटल उचलून बाहेर.
सांगतोय डेमो दे ना बाय
डोका, कोपर, खांदा, कोपर, बॉटल.
ना, तवच उचलाची समजला. आणि परत सांगते डोकं नका फोरू, काटकन.
कोपर, खांदा, डोका, ढोपर, डोका, खांदा, कोपर, खांदा, कोपर, ढोपा, कोपर, डोका, बॉटल.
आया कोण थांबा, कोणचे कोणचे हाता नाही या बघ. आय काकीसला फसवली. असा कसा गेम त्या काकीस बोलते फसवली. राऊंड खेळायचा आहे तुम्हाला एक दुसरा मी देतोय स्पेशल ऑफर, भेटणार. काकासला हाणला होता भेटल. काकूस कांचनबाई बसव तुझे जरी, तुझे जरी बसव. दादूस कुठं आहे पण त्याही काकासला आणलं तू बा बाजूनच बसलाय काकूस तिकडं.
वाकून नाही, वरती वरती.
एक मिनिट थांब ग बाय.
वाकून नाही, वरती वरती वरती, वाकून नाही.
वहिनी, जाम शाने आहे हो तुम्ही, अगोदरच वाकून बसले आहो. जा, मी नाही खेळायचो तुमच्या सोबत. कार वहिनीसला बाहेर.
कोपर, खांदा, डोपर, डोका, खांदा, कोपर,
ए, 2 मिनिटं थांबा. नाही नाही, प्लीज. अरे ए, नाही नाही नाही, बरोबर तुम्ही तिकडे बघा. नाही, तुम्ही पण लय शाने आहे हो.
डोका, कोपर, खांदा, डोपर, डोका, कोपर, खांदा, डोका, खांदा, कोपर, डोका.
पैसा कमी कर यांचं.
ए, तुम्ही वागताय हा, वागताय वागताय.
मी आहे ना, तू खाला बघ, तिकडे बघ.
डोका, कोपर,
ए, 2 मिनिटं थांबा प्लीज, तुम्ही तिकडे बघा.
डोका, कोपर, खांदा, डोका, कोपर, खांदा, बटन.
वहिनी, कसल्या पोलीस, बॉटल नाही पकडीव. हा? बाबू दादू
खांदा, डोका, बटन. आता किती जण आहेत ह्या? ह्या किती जण आहेत? नाही, ह्या किती जण?
500 आहे दादाच काय? हा, नवरे कोणाचे आहेत? डायरेक्ट डायरेक्ट ऑफर आहे त्यांना. नवरे कोणाचे आहेत? डायरेक्ट एक साडी. दीपेश कुठे आहे? बोल. हा, नाही, 5 जणींना आपण काढू बाहेर, मग बघू.
हे हार्ड गेम आहे, हार्ड गेम. राहणार नाही येणार आहे. नाही, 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 चला राहू द्या. टाळ्या, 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 टाळ्या.
काय झालं इथे विजय? काय झालं इथे गडबड? एक उडाला, तुम्ही पुढे गेला. या वहिनी, आपण एक बॉल कमी टाकला कारण तो तुमचा बॉल पडला घाई घाई, तर आपण बसा. चालू करा, चालू करा. 1 2 3. हे नाव लिहून घे, नाव लिहून घे. या दुसऱ्या या. हा, बॉल पडला, तुम्ही बाद. थोडक्यासाठी भाईजा हर्षद आलाय. हा नाही या
पुढच्या या.
कोमल, कोमलच ना तुमचं नाव? नीलम, नीलम ना? नीलम पाटील, माझीच बायको.
मला तो फोटो पाठवा ना वरचा वरचा. नंबर घ्या, नंबर.
सागर
भाऊ, नंबर घ्या ना माझा. हो हो, पण नंबर बरोबर आहे ना? नाही.
नाही नाही नाही, बाद.
बाद. तीस जणी झाल्यांना मी एक वाईल्ड कार्ड एंट्री बोललो तुम्हाला देतोय. वाईल्ड कार्ड एंट्री
ए ये पुढे ये.
कारण खेळायला तर तिच्याबरोबर एक पैसे फुकट गेलं. धावला शिबिर घेतला तर होतीस तू एक पूर्ण धावला का? वाईल्ड कार्ड एंट्री घ्या. चला, पूर्ण धावला असा नाही, हल्दीच्या वाट्या जमायच्या नाही मला. माईक नाही, हल्दीच्या वाट्या जमायच्या नाही. पूर्ण धावला नाही गेलो तर मी घेतोय वाईल्ड एंट्री, मला येते धावला. तुला आहे
आसुंगी दारा काय डालुंगी बना ती तुमच्या वाणिया जानवा दिलावर मंगेशकर नेसली सारा काय निघाली दारा सूर्याचे किरणी लोपलियो.
आणखी कोण आहे का विचार? नाही नाही, बस. चल चल, हे बस.
नाही, वाईल्ड कार्ड एंट्री आहे.
अरे, आपलं टाइम आहे ना.
दत्ताराम पाटलांचे अंगणी मिळवलियो.
घे घे, बस झाला.
लागली हलत पैसे.
बाय, तू मागे.
वल्ला, काकीसनी लावली वाट, जा काकीसनी लावली वाट. या काकी इकडे ये. बाजूनच बसलेली काकीस कोयता. बेबी पाटील झालं यांचा शेवटचा राऊंड. दीपिका म्हात्रेसाठी जरा जोरदार टाळ्या. आपल्याला आंघोळीसाठी तिचं नेहमी सहकार्य लाभतं अशी आपली आणि स्वतःहून समोरून येते सांगायला ती आपल्याला. तर देवाचून नाही हो तुला खेळ दोघी वंशी. एक, दोन, काय काकूस, तीन.
लगाना टिकली कारी कारी ए हिरोडी कत तू चाली खेते मजारी की पाणी नजारी खरो खरो केलं काही जपारी उजागरी नींद बी लागिनी बेकची पगली म्हातारे लाडनी.
बदामाचे झाडाखाली प्रेमा रांगोल्या कारल्या जा रांगोल्या. हा गेम झाला, चला.
एक, दोन, तीन बोलल्यानंतर डिस्टन्स घे.
चालू करायचा.
डिस्टन्स, डिस्टन्स.
रेडी? तुम्ही सगळ्या रेडी ना? तुम्ही पण रेडी ना? जेंट्स रेडी?
पाय, एक मिनिट, पायाची मुवमेंट नाही व्हायला पाहिजे.
पाय हल्ला नाही पाहिजे हा.
कुलंशा वर्ष हलाच आहे तुम्हाला. हा? पाय हलवायचं नाही. पाय हल्ला तर बाद. अक्षय, पाय हल्ला तर बाद.
एक मिनिट, आताच वाकायचं नाही. ती जेव्हा टाकेल तेव्हा तुम्हाला काय करायचं ते करा. सरळ उभे राहा.
नाही, सरळ उभे राहा.
हे काय?
पाय पाय वाक, पाय जो प्रमोद दादा पाय बघ यांचे, जो पाय हलवल असा तुझा वाकाचा कुलंशा खालच्या.
टंगरीत हात घालून काढतोय बघ.
हा एक
1, 2, 3. एक, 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 एक.
झाला, तिकडे गेला, हार पडला.
वल्ला वल्ला परत नाही तर चल चल मी होत्या का बोलतोय परत ये. खर्च किती होत आहे लग्नाला? 150-150 किलो मटण आणतोय आणि बोलतो परत लग्न करायचं आहे. काकी अन्नपूर्णा मावशी बोलते परत करायचं आहे. 150 किलो मटण लागल हाणाला, 800 रुपये किलो. हा करायचा.
हे आता आता ज्या विनर आहेत ना, किती जणी आहेत या? 8 जणी ना, 8 जणी या, तुम्ही या.